नमस्कार मंडळी. लग्नाच्या मंडपात सगळे आनंदात होते, पण स्वानंदी आणि समरच्या मनात मात्र वादळ घोंगावत होतं, कारण हे लग्न प्रेमाचं नव्हतं, तर तडजोडीचं होतं. Zee मराठीवरील Veena Doghantali Hi Tutena मालिकेत सध्या गोव्यात पार पडतंय स्वानंदी आणि समरचं स्वप्नवत लग्न. पण पडद्यामागे सगळं काही इतकं सुंदर नाही. मल्लिका आणि अंशुमन या लग्नाला थांबवण्यासाठी कितीही कारस्थानं करतायत. स्वानंदीच्या आई मंदाकिनीला फसवून राजवाडे घराण्याच्या बांगड्या गहाण ठेवायला लावल्या गेल्या आणि त्या पैशांचा हिशोबच गायब झाला. लग्नात सगळ्यांसमोर जेव्हा ही गोष्ट उघडकीस आली, तेव्हा समरच्या घरच्यांचा राग आणि स्वानंदीचा अपमान सगळ्यांनी पाहिलं. असं असूनही या दोघांनी एकमेकांचा हात सोडला नाही. प्रोमोमध्ये पाहायला मिळतं, समर म्हणतो, हा संसार नाही, ही तडजोड आहे आणि स्वानंदी शांतपणे उत्तर देते, ही तडजोड असली तरी संसारासाठी मी माझ्या परीने सर्व काही करेन. या संवादातच लपलेली आहे त्यांच्या नात्याची सुरुवात, वेदनेतून पण आशेने. कधी कधी प्रेम लग्नापूर्वी जमतं आणि कधी कधी लग्नानंतर जन्म घेतं. आता बघायचं, ही तडजोड कधी प्रेम कहाणी बनते का? तुम्हाला काय वाटतं मंडळी, समर आणि स्वानंदीचं नातं खरं प्रेमात बदलेल का? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच मालिकेतील भावनिक ट्विस्टसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.